महाराष्ट्रातील महावितरणाच्या 2 कोटी ग्राहकांकडे स्मार्ट मीटर लावण्याची शासनाची योजना 2024ला तयार करण्यात आली होती. पहिल्या टप्प्यात हे मीटर शासकीय कार्यालय तसेच शासकीय वसाहतीमध्ये लावण्यात येणार होते. राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री व वर्तमान मुख्यमंत्री यांनी महाराष्ट्रात स्मार्ट मीटर योजना लागू करण्यात येणार नाही असे जाहीर केले. मात्र चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घुस येथील ग्राहक महावितरण कार्यालयात नादुरुस्त मीटर बदलविण्यासंदर्भात गेले असता त्यांना सांगण्यात आले की आता हे साधे मीटर बंद झाले असून लवकरच नवीन स्मार्ट मीटर येणार आहे. तेच मीटर आपल्याला लावून मिळतील. महाराष्ट्रात नवीन सरकार सत्तेत आल्यानंतर परत एकदा महाराष्ट्राच्या नागरिकांच्या मानगुटीवर गुपचूपपणे हे स्मार्ट मीटर बसविण्याचे प्रयत्न होत असल्याचे निदर्शनास येताच काँग्रेस अध्यक्ष राजू रेड्डी व पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन चंद्रपूर जिल्ह्यात स्मार्ट मीटर लावण्यात येऊ नये अशी मागणी केली.
अभी अभी विधानसभा का इलेक्शन हुआ. इलेक्शन से पहले माजी मुख्यमंत्री और तत्काल के मुख्यमंत्री सम्माननीय देवेंद्र फडणवीस जी ने इलेक्शन से पहले जनता से विधानसभा में बोला है कि प्रीपेड मीटर नहीं लगेंगे. तो मैं सभी भाई बहनों से ये बताना चाहूंगा कि प्रीपेड मीटर लगाने से क्या होगा. जैसा आज आप मोबाइल रिचार्ज कर रहे हैं, मोबाइल का जैसा रिचार्ज खत्म होता तो फोन बंद हो जाता है. ये जो चंद्रपुर जिला है, ये औद्योगिक जिला है, कामगार की क्षेत्र है. इस क्षेत्र में 2-2 महीना, 3-3 महीना लोगों को पेमेंट नहीं मिलता. आपने मान के चलो रिचार्ज कर दिया इलेक्ट्रिकल का, उसके बाद में रिचार्ज खत्म होने के बाद आपका पेमेंट जब तक नहीं आता, आप रिचार्ज नहीं कर सकता, आप अंधकार में रहना पड़ेगा. यहाँ पर इतने बड़े बड़े करंट के औद्योगिक क्षेत्र है, यहाँ पर फ्री करंट मिलना चाहिए, तो प्रीपेड लगाने की क्या जरूरत है? इसलिए मैं माननीय देवेंद्र फडणवीस से विनंती करना चाहता, आप चुनाव से पहले जो जनता से वायदा किया, उस वायदा तो अभी मत तोड़ो, नहीं तो जनता आपका आपका जगह दिखा देगा.
हा स्मार्ट मीटर आज जरी मोफत तुम्हाला लावून देत असेल तरी हा इतका खतरनाक आहे. तुम्हाला मोबाईल सारखं याचा आधी बिल भरावं लागेल आणि जेवढं तुमच्या मोबाईलमध्ये रिचार्ज राहील तेवढीच वीज तुम्हाला मिळणार आहे. आज 2-3 महिने ठेकेदारी कर्मचाऱ्याला वेतन मिळत नाही. अशा वेळेस तो 2-3 महिन्याचा वीज बिल एकत्र भरतो, त्याचा आगाऊ टॅक्स देतो. मात्र ही योजना आली तर तुमची लाईन त्वरित कटणार आहे, तुम्हाला कोणतीच संधी मिळणार आहे आणि महाराष्ट्रात आणि चंद्रपूरमध्ये ही परिस्थिती अत्यंत भयानक होणार आहे.